नमस्कार मित्रांनो, आज रील स्टार Sayaji Thorat sir माझ्या घरी आलेले आहेत आणि खरंच त्यांच्या या भेटीनं माझ्या मनाला खूप खूप असा आनंद झालेला आहे, कारण त्यांचे रील्स संपूर्ण महाराष्ट्र अगदी आवडीनं पाहत असतो, कारण त्यांच्या रील्सच अशा असतात की समाजामध्ये प्रबोधन करणाऱ्या तुमच्या रील्स असतात आणि त्याच्यामुळं सगळा समाज आवडीनं तुमच्या रील्स पाहतोय आणि त्यापैकी मी सुद्धा तुमचा एक फार मोठा फॅन आहे. आणि म्हणून तुमच्यावर एक छोटंसं मी कवन केलेलं आहे, एक गाणं लिहिलंय तुमच्यावर.
नक्की नक्की.
जर तुम्हाला आवडलं तर मी म्हणू शकतो ते आता. तुमच्या ऍक्टिंग वर फिदा, तुमच्या रील्स मी सदा, तुमच्या ऍक्टिंग वर फिदा, तुमच्या रील्स मी सदा बघत असतो आवडीन. किती प्रबोधन केलं या समाजामध्ये तुमच्या दोघांच्या जोडीनं, किती प्रबोधन केलं या समाजामध्ये तुमच्या दोघांच्या जोडीनं. शेतकरी कष्टकरी मजुरांच्या व्यथा, भाऊ बहीण मुलगी सासूरवासनीच्या कथा, किती सहजतेने मांडता तुम्ही पाहतात लोक सवडीन. किती सहजतेने मांडता तुम्ही ते पाहतात लोक सवडीन. किती प्रबोधन केलंय समाजामध्ये तुमच्या दोघांच्या जोडीनं, किती प्रबोधन केलंय समाजामध्ये तुमच्या दोघांच्या जोडीनं. तुमच्या रील्स पाहून परिवर्तन हे होतंय, काही घडतंय समाजात डोळ्या पुढे ते येतंय. कौतुक तुमचं होत या जनतेत केली धमाल या जोडीनं, कौतुक तुमचं होत या जनतेत म्हणती केली कमाल या जोडीनं. किती प्रबोधन केलंय समाजामध्ये तुमच्या दोघांच्या जोडीनं, किती केलंय प्रबोधन समाजामध्ये तुमच्या दोघांच्या जोडीनं. गुणाप्रमाणे तुमचं आडनाव ही थोरात, नाव सयाजी थोरात गाजे घराघरात. सिद्धार्थ सावंत तुमचा फॅन कौतुक करी गाण्यातून, हा सिद्धार्थ सावंत तुमचा फॅन कौतुक करी गाण्यातून. किती प्रबोधन केलंय समाजामध्ये तुमच्या दोघांच्या जोडीनं, किती प्रबोधन केलंय समाजामध्ये तुमच्या दोघांच्या जोडीनं. धन्यवाद सर. असंच तुमचं हे कार्य, समाज प्रबोधनाचं कार्य वाढत राहो आणि तुम्हाला यश लाभो हीच माझ्यातर्फे सदिच्छा आणि शुभेच्छा.
नक्की. धन्यवाद.